नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जरांगे दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! एक मराठा, लाख मराठा! एक मराठा, लाख मराठा! हर हर महादेव! एक मराठा, लाख मराठा! एक मराठा, लाख मराठा!
आमच्या मराठ्यांचं दैवत मनोज दादा जरांगे या शि- अ, शिवजन्माने पावन झाले झालेले या जुन्नर नगरीमध्ये आज रात्री येत आहेत आणि आमच्या बऱ्याच दिवसाची मागणी आहे की आमच्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. मी पत्रकार बंधूंना एक जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की नेवाशा फाट्याजवळ जेव्हा याच्या अगोदर पहिली आंदोलनाची ठिणगी पडली, तेव्हा आमचा एक मराठ्यांचा बळी त्या नेवाशाच्या पुलावरती गेलेला आहे. आज आमच्या मनोजदादा जरांगेच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही सर्व मराठे या आंदोलनासाठी आमचे बळी जरी गेले तरी आम्ही बळी द्यायला तयार आहोत. मित्रांनो, वीस तीस वर्षापूर्वीचा मराठी पाटील समाज आणि आजचा मराठी पाटील समाज, माझे सहा चुलते आहेत, मला अठरा एकर जमीन आहे. आज माझ्यापर्यंत ती वाटणी दहा दहा गुंठ्यावर आली अक्षरशः. आमच्या माझ्या मुलाला पंच्याण्णव टक्के मार्क आहे आणि तो तीस टक्के अधिक तीस टक्के झालेल्या अधिकाऱ्याच्या हाताखाली शिपाई म्हणून काम करतोय. नोकरीत आरक्षण नाही मित्रांनो. परत तुम्हाला सांगतो, शिक्षणात आरक्षण नाही. आमच्या जमिनीचे तुकडीकरण झालं, कशाचा आम्हाला फायदा नाही. म्हणून आम्ही ह्या वेळेस जरांगे दादांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव या आंदोलनासाठी येत आहेत. आम्ही आज सकाळपासून नऊ वाजल्यापासून निघालेलो आहोत आमच्या अकोले तालुक्यातून आणि हे आंदोलन आम्ही ह्या वेळेस यशस्वी केल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. आणि आमचं आंदोलन असं असेल, आज आम्ही इथं शिवजन्मभूमीमध्ये मुक्काम करून जरांगे दादांबरोबर आम्ही पूर्ण तयारीने आलेलो आहोत. आम्ही मुंबईसाठी उद्या कूच करणार आहोत. यावेळेस जर आरक्षण मिळालं नाही, कुठल्याही हालतमध्ये आम्ही पाठीमागे येणार नाही. एक मराठा, एक मराठा! जरांगे दादा, तुम आगे बढ़ो. एक मराठा! कुठूनही घुसा, कुठूनही घुसा. कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. धन्यवाद.